राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
सामान्य जनतेची रेशनिंगला अडचण होते. हे रेशनिंग लोकांना रेशन कार्ड लवकर भेटत नाही, तरी संबंधित पुरवठा अधिकारी यांनी लोकांना पूर्वीप्रमाणे रेशन कार्ड उपलब्ध करून देण्याबाबत काय झालं आहे, शासन म्हणतो ऑनलाईन करा. ऑनलाईन करायला गेलं की त्यांचे सर्व्हर डाऊन असतात. एक रेशन कार्ड व्हायला कमीत कमी दोन महिने लागतील. तोपर्यंत एखाद्याचं शाळेचं काम आहे, दवाखान्याचं आहे, काही विधवा येतात, काही वृद्ध माणसं येतं, काहींचे रेशन कार्ड हरवलेत, काहींना त्यामुळं दुबार रेशन कार्ड काढायचे, काहींचे खराब झालेत, पण ते रेशन कार्डच शिल्लक नाहीत, त्याच्यामुळं लोकांची अडचण होत आहे. तर ती अडचण दूर करण्यासाठी आम्ही आज निवेदन जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांना दिले. आज एक हजार रेशन कार्ड हे नगर तालुक्याला देण्यात यावे यांनी त्यांनी लोकांची कामं सुटसुटीत होती. जर तसे न झाल्यास तर आम्ही अठरा तारखेला जिल्हा पुरवठा अधिकारी कार्यालयात ठिय्या आंदोलन करणार आहोत. हे प्रहारच्या वतीने सर्वात मोठी भूमिका आहे. ही लोकांची अडवणूक, अडचण आणि अडवणूक ही बंद होऊन लोकांना रेशन कार्ड उपलब्ध करून द्यावा अशा संदर्भाने आमची हीच मागणी आहे.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.